नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Mahiti Yojana या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं एकदा स्वागत. संपूर्ण मालाचे अपडेट, बाजारभाव व नवनवीन सरकारी योजना आपण दाखवत असतो. तरी पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर चला, आजचे आपण अपडेट हरभरा बाजारभाव बघूया. पुणे येथील आजचा बाजारभाव आहे 8200 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी 5476 रुपये क्विंटल. हिंगोली 5645 रुपये क्विंटल. कारंजा 5650 रुपये क्विंटल. जळगाव बोल्ड या जातीचा 8600 रुपये. गंगापूर 5600 रुपये क्विंटल. जळगाव काबोल या जातीचा 7505 रुपये क्विंटल. तुळजापूर 5650 रुपये क्विंटल. बीड 5430 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका 5800 रुपये क्विंटल. जिंतूर येथील भाव आहे 5585 रुपये. मुरुम 6055 रुपये क्विंटल. अकोला 5790 रुपये क्विंटल. नागपूर 5716 रुपये क्विंटल. मुंबई येथील दर आहे 8800 रुपये क्विंटल. उमरेड 5740.